द युवा ग्रामीण पत्रकार संघ कोल्हापूर वतीने हातकणंगले पोलीस यांना निवेदन. द युवा ग्रामीण पत्रकार संघटना कोल्हापूर तालुका हातकणंगले यांच्या वतीने सिंधुदुर्ग येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटनेतील दोषी असणाऱ्या बांधकाम विभाग व शिल्पकार यांचा निषेध व भारतासह विविध राज्यांमध्ये विविध ठिकाणी स्त्रियांवर होत असलेल्या अन्याय व अत्याचार करणाऱ्या संबंधित दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी द युवा ग्रामीण पत्रकार संघ कोल्हापूर वतीने हातकणंगले पोलीस ठाण्याचे अंमलदार मारिया डिसुजा यांना निवेदन देण्यात आले. यावेळी head constable Suhas Gaikwad, constable Swati Hipparkar, Kolhapur जिल्हा कोषाध्यक्ष संपादक सचिन गवळी, जिल्हा उपसमन्वयक समीर पेंढारी, हातकणंगले तालुका उपाध्यक्ष शीतल कांबळे, तालुका उपकोषाध्यक्ष इक्बाल सनदी, तालुका संघटक अस्लम मुजावर, पत्रकार संभाजी कोठावळे आदी उपस्थित होते. सत्यासाक्ष NEWS नेटवर्क, हातकणंगले.